दिंडी चाले पंढरपुरी, दिंडी चाले पंढरपुरी, होय आनंद अंतरी, होय आनंद अंतरी. पुण्यातील संगमवाडीमधलं वातावरण अगदी भक्तिमय झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबाराय यांच्या सोबतच्या दिंड्या दाखल होत आहेत. हातात भगवे ध्वज, डोक्यावर तुळशी वृंदावन घेत टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी या ठिकाणी दाखल झालेत. शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी जोपासली आहे. तर या वारीमागे त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या आता पुण्यामध्ये दाखल होत आहेत आणि आपण पाहतोय पालखींसोबतची ही सगळी दृश्य आहेत. मोठ्या संख्येने वारकरी आता उत्साहाने सहभागी होत आहेत. पुण्यामध्ये सध्या हे चित्र आपण पाहतोय, हातात भगवे ध्वज आणि पताका घेऊन आपण पाहतोय या ठिकाणी पालख्या हळूहळू दाखल होत असतानाची सगळी दृश्य आहेत. अनेक व- वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. बाबा, कसं वाटतंय? किती वारी आहे?
आ लय मोठ्या वाऱ्या झाल्या आता.
किती वारी आहे? कसं वाटतंय? यांना काय मागणं आहे देवा?
लय चांगले. हा.
पाणी बहुत चांगला आहे, आनंद आहे, आनंद आहे.
माऊलींची आणि तुकाराम महाराजांची इथं भेट होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला आज स्वतः तुम्ही हा संपूर्ण प्रसंग पाहणार?
ए- एकदम समाधान वाटतं आम्हाला. हो, माऊलीचे.
किती वर्षांपासून वारी करताय का?
आम्ही पंचवीस वर्ष झालं वारी करतो. हा, हो, एकदम सा- समाधान वाटतंय.
काय अनुभव आहे यंदा, काय मागणं आहे देवाकडे?
आम्ही किती जरी काम असलं पण वारी सोडून घरी राहत नाहीत. हो, असं.
आपण पाहतो अशा पद्धतीनं अ, अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. पुण्यनगरीमध्ये ह्या सगळ्या पालख्या आज दाखल होत आहेत आणि या सगळ्याचे अपडेट्स आम्ही वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, झी चोवीस तास, आळंदी.
Zee चोवीस तास.